हे नावं त्यांनी इतकी अशी डिझाईनमध्ये केलेत ना आणि लाईटिंग वगैरे इतके ना, काही लांबूनच ओळखता येत आहेत. हे बघा, इथे पण बघा, ऑनलाईन असो ऑफलाईन असो, तुमचं आधार कार्ड मॅन्डेटरी आहेच. म्हणजे प्रत्येक माळावर ते बत्तीस रूम आहेत. दोन नळ, एकाला गरम पाणी आणि थंड पाणी एकाला आहे. हे बघा, ऐ चहा दोन रुपये. काय इथं आपल्या चौघांची ते प्लेट आलेली आहे.
खाली बसूनच फिलिंग आहे रे खरी.
सतरा डिग्री टेम्परेचर आहे. ते online booking करूनच या. ऑफलाईन बुकिंगला ते बोलले की ते मोस्ट ऑफ the time जागा भेटत नाही. आकाश घेत आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता आपण आलो आहोत शिर्डीमध्ये. शिर्डीमध्ये आपण आलो होतो शिवशाही बसने. शिवशाही बसचा प्रवास माझा फर्स्ट टाईम होता आणि आपण ती व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केली आहे. जर तुम्ही ती व्हिडिओ नसेल बघितलात तर ती नक्की बघा. आता आपण डेपोच्या इथून बाहेर आलो आहे आणि इथे sai aashram भक्तनिवासमध्ये आपली एक रूम बुक केली आहे. तिकडे कसं रूम बुक करायचं, आजूबाजूला काय आहे, तुम्हाला मी तिकडे गेल्यावर सगळं डिटेलमध्ये सांगतोच. आणि इकडे मी आणि प्रथमेश दोघं आलो होतो आणि तिकडे माझ्या कॉलेजचे मित्र, आपले माझ्या ऑफिसचे मित्र ना आकाश आणि त्याचे एक मित्र आहे, ते दोघं पण आपल्या तिकडे भेटतील. इथे थंडी खूप आहे म्हणून बोलतो जरा कुडकुडी झाली आहे. आता ते भेटले की तुम्हाला त्यांची पण ओळख करून देतो आणि काय असेल डिटेल ते तुम्हाला मी तिकडे जाऊन सगळं सांगेल. इथे आहेत ना इतकी हॉटेल आहेत ना, म्हणजे प्रत्येक ठिकाणी नुसते हॉटेलच हॉटेल दिसतात. हे बघा, तिथे कुलस्वामिनी, एस एस पॅलेस, मल्हार, ह्या साईडला बघा पंजाबी तडका, हे बघ इथे पण हॉटेल, हॉटेल गंगा लक्ष्मी, इतके हॉटेल आहेत ना प्रत्येक ठिकाणी हॉटेल. आणि इकडे लक्झऱ्या पण आहेत, इकडनं लक्झरी निघतात. हे बघा टमटममध्ये किती लोक भरलेत त्याने. इकडे बाजूला इतकं आहे ना, म्हणजे पुरा डेव्हलपमेंट तर झालेलंच आहे, त्यासोबत हॉटेल, लक्झऱ्या सर्व गोष्टी आपल्या इथे भेटत आहेत.
प्लस अट्रॅक्टिव्ह पण वाटतात हॉटेल वगैरे.
तिथे फुलं वगैरे, हां, आणि थोडंसं अट्रॅक्टिव्ह आणि गर्दी पण आहे तशी. मला वाटलं की रविवार गर्दी आहे, म्हणजे रविवारी नाईट आहे त्यामुळे सग जास्त लोक नसतील इथे. ते बघ एकदम घोडागाडी चालली आहे. गर्दी अशी खूपच आहे. नॉनव्हेज नॉनव्हेज चाय समोसा सगळी म्हणजे सगळे खूपच दुकान आहेत. बोला ना, इतकी दुकान आहेत ना की माझ्या एका आता नजर फिरवली ना फक्त आपण तरी दहा ते बारा दुकानं मला दिसतील, अशी एवढी दुकानं आहेत. वडापावलाच गर्दी बघ इथे, पोपट वडापाव सेंटर. इथे sai मिठाई स्वीट्स आहे आणि नावं त्यांनी इतकी अशी डिझाईनमध्ये केली आहेत ना आणि लाईटिंग वगैरे इतके ना, काही लांबूनच ओळखता येत आहेत. हे बघा, इथे पण बघा, Sher Punjab, hotel ready, pizza hub. ते गाडी लागले पवन. पण अशी ते काय नावं आहेत ना, म्हणजे हॉटेल आणि ते खूपच आहेत. मी पहिल्यांदा बघितली की एवढी दुकानं ही एकाच ठिकाणी. हॉटेल तर हे बघा, हॉटेल रेड्डी गेला, थोडी जागा गेली शांती हॉटेल, पुढे एक हॉटेल आहे, पुढे हॉटेल जे के पॅलेस, जिथे सर्वच ठिकाणी हॉटेल आहेत. इथे बॅन हे लावलं आहे, सोलापूर तीनशे दहा, हैदराबाद सहाशे पंधरा आणि बँगलोर नऊशे नव्वद. आपला प्रवास सुखकर हो.
हे बघा, इथे bhaktniwas हॉटेल कमल bhaktniwas आहे आणि हॉटेल शांती कमल आहे. इथे जे के प्युअर व्हेज आहे आणि प्राईस पण लिहिली आहे. राईस प्लेट सत्तर रुपयाला आहे आणि स्पेशल थाळी एकशे वीस रुपयाला फक्त. आणि इथे आपला मित्र आकाश भेटलाय.
हॅलो.
आकाश हॅलो. आणि ते सागर ना, सागर भाई. इथे आकाश आणि सागर हे दोघं शेगावला गेले होते. हे आणलेत की नाही कचोरी आणली की नाही शेगाववरून? आणले नशीब. हे बघा, इथे लिहिलं आहे पंढरपूर दोनशे एकाहत्तर, शनी शिंगणापूर एकाहत्तर आणि sai aashram आपली इथे बुकिंग आहे. लेफ्ट ॲरो होते हजार रूम आहेत. ते बाहेरच इथे हे एवढे मोठे मोठे पेरू वगैरे ठेवले आहेत. इथे मक्का सर्व आयटम इथे विकायला आहे. बघा, sai aashram bhaktniwas आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. हे बघा, मस्त इथे फाउंटेन वगैरे केलं आहे, दिसायला एकदम भारी वाटतंय. पार्किंग सेक्शन आहे इथे. जर इथे तुम्ही आपली पर्सनल व्हेकल घेऊन आलात ना तर इथे पार्क करू शकाल. हे झेरॉक्स आणि इथे बघा, आश्रम सहर्ष स्वागत करत आहे, twenty four hour online service. तर मित्रांनो, आता आपण इथे sai aashram भक्तनिवासमध्ये आलेलो आणि online booking आहे म्हणून आपण डायरेक्ट आतमध्ये गेलेलो. बट तिथे ना ऑनलाईन असो ऑफलाईन असो तुमचं आधार कार्ड मॅन्डेटरी आहेच. आधार कार्ड इथे मॅन्डेटरी आहे, ते घेऊन या. आता आमच्याकडे ना तिघांकडे आधार कार्ड होतं, म्हणजे आमचे ऑफलाईन पण. इकडे आम्ही प्रिंट काढली, आकाशचं नाही. आणि ते ऑनलाईनची म्हणजे मेल प्रिंट कसं काहीच भेटत नाही, तर मग आपल्याला बाहेर जावं लागतं आणि बाहेरून काढावं लागतं. आता आकाश गेला बाहेर काढायला. आलात भाई online booking करूनच या, कारण आत्ता तर म्हणजे रविवार नाईट, रविवार नाईट म्हणजे सोमवार, रविवार नाईट आणि सोमवार त्याची बुकिंग पण तुम्हाला ऑफलाईनला खूप गर्दी होती आणि आपल्याला इथे ऑनलाईन काढल्यामुळे बरं आहे. इथे फॉर्ममध्ये तर आहे एका रूमचे तीनशे रुपये आहेत. तीनशे रुपये आणि आम्ही three three bed and plus one bedsheet घेतले. चार जणांचं आहे. इथे फक्त रूम आहेत ना तीन आणि पाच असेच भेटतात. तर चार जण असतील तर तुम्हाला एक रूम भेटेल, त्याचे तीन बेड आहेत आणि एक बेडशीट भेटेल. हे बघा, साईबाबा संस्थान ट्रस्ट आणि इथे बुकिंगचं दिलं आहे sai aashram bhaktniwas. आमच्या चौघांचं इथे बुकिंग आहे आणि अमाऊंट आहे तीनशे रुपये. सर्व बुकिंग आपण केलेली होती. आणि हां, इकडे ना मिनिमम तीन लोकच पाहिजे, जर दोन असतील तर तुम्हाला आपल्याला बुकिंग भेटत नाही. H I J K L building parking आपल्याला तिथे भेटलं आहे जे विंग. आणि हे बघा, हे असे आपल्याला इथे पावती दिलेली त्यांनी. आता इथे खाली जे विंगची ते खाली खाली असतील ना त्यांना पावती दाखवायला लागेल. आणि ही चावी दिली आहे. विंग आहेत नाही ते वरती टॉपला लिहिलेले आहेत जे विंग. आपल्या इथेच आहे जे विंगमध्ये. हे बघा, तळमजला एक ते बत्तीस, म्हणजे प्रत्येक माळावर ते बत्तीस रूम आहेत. बत्तीस, चौसष्ट, शहाण्णव, सत्त्याण्णव ते एकशे अठ्ठावीस. आणि आपली इथे तिसऱ्या मजल्यावरती आहे. पुढे प्रथमेशने बेडशीट आणि तो बिछाना वगैरे सर्व घेतले, कारण आपल्याला तीन म्हणजे तीन बेड आहेत आणि एक बेडशीट. आता एकशे एक इथे हा बघा, हा एकशे एक कोपरा आहे.
हे बघा, ही आपली इथे रूम आहे एकशे एक. ते आम्ही सगळे आता फ्रेश झालो आहे. इथे ही एवढी रूम, हे तीन बेड दिलेत, तीन जॉईंट बेड आणि इथे बेडशीट दिली आहे. दोन नळ, एकाला गरम पाणी आहे आणि थंड पाणी एकाला आहे. इथे शेगावची कचोरी आकाशने आणली आहे. आकाश, सागर, हे चल आकाश, चला सुरू करू, भूक लागली आहे. टेस्ट नाही, एक नंबर आहे, मला तर खूप आवडली. प्रथमेश, तुला आवडली?
हम्म, मस्त आहे, चांगली आहे.
फर्स्ट टाइमच खाल्ली आहे, फुल भारी आहे. Thank you Akash, सागर. चार दिवस राहील ना आकाश?
हा, राहील, चार दिवस आहे.
अच्छा. तर मित्र, आता आपण शेगावची कचोरी खाऊन झाली आहे. आता तुम्हाला मी ह्या ऑनलाईन बुकिंगबद्दल सांगतो. इथे प्ले स्टोअरवरती एक ॲप आहे, श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट म्हणून. त्या ॲपवरती जायचं, आपण लॉग इन करायचा, I D verify करायचा. त्याच्यानंतर आपण तिकडे होम, आपले डॉर्मेटरी आणि हॉल, डॉर्मेटरी किंवा रूम ते आपण सर्व बुक करू शकतो आपल्याला जे पाहिजे तसं. मिनिमम तीन लोकं लागतात. जर दोन लोकं असतील तर आपल्याला रूम बुक करता येत नाही आणि जर बॉयज आणि गर्ल्सचा ग्रुप असेल तर आपल्याला आपल्याला रूम बुक करता येत नाही. डॉर्मेटरी पण आपण बुक करू शकतो. त्यासाठी आपल्याला नाव, आधार कार्ड नंबर आणि त्याचं वय हे सगळं टाकून आपण ते सबमिट करायचं आणि पेमेंट करायचं असतं. लॉकरसाठी पण तेच आहे आणि हॉल रूमसाठी पण तेच आहे. आम्ही चार जणांचं I D, email आहे, आपलं आधार कार्ड आणि वय हे सर्व आपण टाकून पेमेंट केलं होतं. पेमेंट तीनशे रुपये आहेत, ते दहा रुपये एक्स्ट्रा चार्जेसचे घेतात ते. सो तीनशे दहा रुपये आपण पेमेंट केलं होतं. आणि मेन म्हणजे online booking आणि ऑफलाईन बुकिंगमध्ये फरक हाच आहे की इथे online booking आहे ना, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळूनच जाते. बट ऑफलाईन बुकिंगला एकतर तुम्हाला चान्सेस खूप म्हणजे खूप रेअर आहेत. ते बोलले पण स्वतः की पॉसिबिलिटी खूप कमी आहेत ऑफलाईन बुकिंगला तुम्हाला इकडे रूम भेटायची. पण रूम कम्फर्टेबिलिटी खूप चांगली आहे इथे. तीनशे रुपयेमध्ये म्हणजे एकदम मला चांगली वाटली. तर मित्रांनो, आत- आतमध्ये शेगावची कचोरी आकाशने आणली होती खास आपल्यासाठी. मस्त होती, मला खूप आवडली ती. फर्स्ट टाईम खाल्ली पण भारी वाटली. त्याचे दोन प्रकार भेटतात, एक फ्रोझनचे पण भेटते, म्हणजे घरी थोडेसे आपल्याला तळून देतात आणि नंतर बाकीचे आपण घरी थोडेसे तळून आपण खाऊ शकतो. ही कचोरी, दोन्ही कचोऱ्या भारी होत्या. आता इथे वाजलेत रात्रीचे पावणे दहा. हां, रात्रीचे पावणे दहा झालेत आणि आता खाली भक्तनिवासमध्ये खाली जेवण आहे का बघूया. जर तिकडे जेवण असेल तर आपण जेवूया, कारण खूप भूक लागली आहे. आणि जर नसेल तर काहीतरी आता बाहेरनंच मागवायला लागतं. तर मित्रांनो, आता आपण इथे खाली आलो आणि ते विचारलं, भक्तनिवासमध्ये जेवण असतं ना, म्हणजे रात्रीचं डिनर नऊ वाजता बंद होतं आणि सकाळी ब्रेकफास्ट आठला चालू होतो. आता इथे काय डिनर नऊला चा बंद होतं आणि आपण इथं आलो नऊला, सगळे तयार व्हायला पावणे दहा झालेत, त्यामुळे इथे आपल्याला काय नाही.
आता इथे हे चहा प्यायला गेलेत. आता आपण तर काय चहा घेत नाही, बघू इथे चहाचे प्राईस काय आहेत. हे बघा, अय चहा दोन रुपये, फक्त चहा दोन रुपये, कॉफी तीन रुपये, दूध तीन, मिनरल वॉटर दहा रुपये, आणि पाचशे एम एल पाच रुपये. चहा कॅन्टीन फक्त दोन रुपये चहा आहे. इथे चहा कॅन्टीन बंद व्हायची वेळ पावणे चार ते सव्वा चार सकाळी बंद असतं, दुपारी पावणे बारा ते सव्वा बारा बंद असतं आणि रात्री पावणे सात ते सव्वा आठ. टेस्ट पण ओके आहे ना? आकाश घेतोय खरी का? एक नंबर आहे का? अच्छा, हे बघा, तिथूनच रात्री बाबांचं दर्शन झालंय. उद्या आपण जाणारच आहे दर्शन घ्यायला. आता लागली आहे भूक आणि बाहेर जाऊन आता हॉटेलमध्ये काहीतरी खाऊया. एंट्री गेट आहे, इथून आपण आत आलो होतो ह्या फाउंटेनच्या इथून, बट आणि एक्झिट गेट तिकडे पाठी आहे. दोन अलग अलग गेट केले त्यांनी इथे. ते बघा, या फोर व्हीलर चालकडे चालत ना, तो एक्झिट गेट आहे. इथून आपण हे बघा sai aashram bhaktniwas बाहेर आलो आहे आणि इथेच आहे हॉटेल सिंहगड. व्हेज थाळी नव्याण्णव आणि स्पेशल व्हेज थाळी एकशे वीस. फरक इतकाच आहे की स्पेशलमध्ये दोन चपात्या एकच भाजी येते आणि याच्यात दोन भाज्या येतात, एक शेवची भाजी आहे, तीन चपात्या येतात आणि स्वीट पण येतं. हॉटेल सिंहगड, जागा तर खूप आहे बघा, पूर्ण मस्त हॉटेल आहे. आणि इथे कल्चर दाखवलेले आहेत, महाराष्ट्र आहे, वारकरी आपल्या यात्रेला जातात, गुजरात डान्स वगैरे आणि राजस्थानचा हा पोशाख आहे. ह्या साईडला छत्रपती शिवाजी महाराज आहेत. इथे बघा नॉनव्हेज आयटम आहेत. आपण नॉनव्हेज नाही, आपण स्पेशल व्हेज थाळी घेतोय. इथे पण हे नॉनव्हेजचे आयटम आहेत, लॉलीपॉप, तंदुरी वगैरे. आणि इथे आईस्क्रीम पण आहे. मेन्यू कार्ड पण ठेवलेलं आहे. मेन्यू कार्डमध्ये सगळा रेट दिलेला आहे. टी वीस रुपये, कोल्ड्रिंक वीसपासून स्टार्ट आहेत. सर्व दिले. व्हेजमध्ये व्हेज मंचुरियन आहे, चायनीज आयटम पण आहे, दाल फ्राय वगैरे, रोटी, नान, राईस आणि थाळी दीडशे. आणि बघा स्पेशल थाळी एकशे वीस, व्हेज थाळी शंभर रुपयाला आहे. हे बघा इथे आपल्या चौघांची ते प्लेट आलेली आहे. इथे या प्लेटमध्ये राईस, तीन चपात्या, पापड, शेवभाजी, डाळ आणि ही कसली मिक्स भाजी आहे. सागर शेवभाजीचा रिव्ह्यू देतो आपल्याला.
मी हे बघ आता केलं. तुझं काय ते सांग. कोणती?
ठीक आहे, शेवभाजी ठीक आहे. हम्म. आता ट्राय करतोय. पहिले घेतोय शेवभाजी. Okay okay, शेवभाजी ओके ओके. मिक्स भाजी मला बघून खायची इच्छा नाही, पण ट्राय टेस्ट करतो.
या या, शेवय चांगली आहे. तर मित्रांनो, हॉटेल सिंहगडहून बाहेर आलो आहे आणि तिकडचा आमचा एक्सपिरियन्स आहे ना का म्हणजे एकदम ॲव्हरेज होतात ना तसं होता. ती भाजी होती ना एक, ती मिक्स भाजी होती ना, इतकी तेल नुसती तेलकटच होती भाजी, एवढूशी आणि तेल मरणाचं तसं झालं तिचं. ती आम्ही कोणीच टेस्ट नाही केली, ती फक्त टेस्टपुरती म्हणजे घेतली बस, म्हणजे सगळ्यांनी टाकून दिली ती भाजी. शेवची भाजी होती ना, शेव चांगली होती, भाजी पण ती खूप ऑइली होती. डाळ भातमध्ये ती डाळमध्ये मिरच्या खूप होत्या, त्यामुळे तिखट होती, पण डाळीला चव होती, त्यामुळे डाळ भात वगैरे चांगलं होतं. आणि पापड एक भेटलेला. एवढं सगळं आता आपण खाल्लं आहे, पोट तर भरलं आहे. आता थंडीमध्ये बोलतात आईस्क्रीम खायची मजा एक वेगळी असते. आणि मी कुठे बाहेर गेलो ना की म्हणजे असं खातोच आईस्क्रीम वगैरे थंडीत. येताना एक आईस्क्रीमवाला बघितलेला होता, कुल्फी सेंटर एक बघितली होती, जर ती चालू असेल ना तिकडे तर नक्की एक आईस्क्रीम घेतो. हाय, जरा शेकोटी भेटली तर शेकोटी घ्यावं, कारण थंडी खूप आहे, वाढली थंडी.
हे नाही, खाली बसूनच फिलिंग आहे रे खरी.
अरे आकाश किती होतं? सतरा ना? सतरा सतरा डिग्री टेम्परेचर आहे, वाटलंच येते. आता इथे पुढे चाललो आम्ही आईस्क्रीम खायला. थंडीमध्ये आईस्क्रीमची मजाच वेगळी. हे बघा, चौपाटी नॅचरल कुल्फी. इथे हे विविध प्रकारचे कुल्फी आहेत. प्रथमेशने शाही बासुंदी कुल्फी घेतली, ही वीस रुपयाला आणि बाकी सर्व कुल्फ्या चाळीस रुपयाला आहेत. आपण इथे ही सीताफळ कुल्फी घेतली आहे. प्रथमेश, आई प्रथमेश, कुल्फी संपली.
कुठे होती? जास्त नव्हती.
<laughs> बघा थंडी किती असो, आईस्क्रीम मॅन्डेटरी आहे. आकाशने ती वेगळी घेतली, पान मसाला कुल्फी घेतली. टेस्ट एक नंबर. आईस्क्रीम तर खाऊन झालंय. आकाशला आता मग खायचा प्लॅन होता.
बड़ा खत्म हो गया, ये छोटा वाला बेस्ट है, बड़ा पीस का.
आता इथून आपण आता आलोय. आकाश, आकाश कणीस संपला पण? अरे खाल्लास काय केलं इतक्या फास्ट आणि खाल्लाय ना. फक्त तिथून आपण इथे आलो, तुझा पूर्ण तो कणीस संपला. आता ह्याने तिघांनी दूध घेतलं इथे, रात्री झोपताना दूध पिव बोलतात. दुधाची पण किंमत तीन रुपयेच आहे. तर चला मित्रांनो, आपण संध्याकाळी म्हणजे रात्री नऊ वाजता इथे आलो होतो. नऊ वाजता इथे आल्यानंतर भक्तनिवासमध्ये राहिलो. इकडे काय किंमत आहे, म्हणजे कसं बुक करायचं, त्यानंतर आतमध्ये रूम कसे आहेत, हे सर्व तुम्हाला दाखवलं. बाहेर चाय, ब्रेकफास्ट वगैरे, जेवण किती कितीपर्यंत असतं. आपल्याला लंच काय भेटला नाही, कारण नऊपर्यंतच लंच होतं आणि आपण नऊ नंतर आलो, इथं आलो होतो. म्हणजे दहा वाजता I guess खाली आलो होतो फ्रेश होऊन वगैरे. त्यामुळे आपल्याला काय भेटलं नाही. आपण बाहेर जाऊन जेवण केलं. जेवण तर मला काय मला आवडलं नव्हतं. नंतर मग आईस्क्रीम खाल्लं, ह्याने कणीस घेतलं आणि नंतर शेवटले दूध पित आहेत. तर मी तुम्हाला हे ओव्हरऑल भक्तनिवासबद्दल तुम्हाला माहिती दिली. इथे बाहेर खूप म्हणजे खूप रेस्टॉरंट आहे, तुम्ही इथे कुठल्याही ठिकाणी जाऊन व्हिजिट करू शकतात. फक्त इकडे यायचं असेल, फक्त एवढंच आहे की या भक्तनिवासामध्ये online booking करूनच या. ऑफलाईन बुकिंगला ते बोलले की ते मोस्ट ऑफ the time जागा भेटत नाही.
तुम्ही जर नॉर्मल आलात तर तुम्हाला इकडे online booking करून ऑफलाईनला नाही चान्स आहेत. बस, तर ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत या व्हिडिओतून शक्य होईल का जास्तीत जास्त मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता उद्या आपण इथून दर्शनाला जाणार आहोत, ते आपली नंतरची व्हिडिओ असेल. तर ही व्हिडिओ इथेच एंड करतो आहे. चला, बाय बाय.